हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा स्पेशल डे होता तो म्हणजे मकर संक्रांतीचा, ज्याची की आपण खूप दिवस झालं वाट बघत होतो आणि फायनली तो दिवस आलाच. एक दिवस येतो आणि असं भरकन निघून जातो, पण का काय माहिती त्या दिवसाची खूप आपण आतुरतेने वाट बघत असतो. तर आज सगळ्यांच्याच घरामध्ये ना पुरणपोळीचं जेवण असतं आणि मी पण सकाळी पुरणपोळी बनवायला घेतली होती. सकाळी लवकर उठले. कोणता पण सण असेल ना तर आपण सगळ्यात पहिल्यांदा लवकर उठतो, घरातली आवरावर असते. आणि असं म्हणतात की आंघोळ केल्याशिवाय डाळ वगैरे शिजायला घालायची नसते, कारण आपण देवाला नैवेद्य वगैरे दाखवतो. म्हणून मी सकाळी उठले, घरामध्ये झाडू वगैरे मारून घेतला, जो काही पसारा होता तो सगळा आवरून घेतला आणि तोपर्यंत माझं पाणी पण छानसं तापलं होतं. मग छान अशी आंघोळ केली. आंघोळ झाली ना की काहीच न आवरता डायरेक्ट मी किचनमध्ये आले आणि स्वयंपाक बनवायला घेतला. पहिल्यांदा तर डाळ शिजायला घातली, गूळ खिसून ठेवला, गुळवणी म्हणजे गूळ पाण्यात भिजत घातला आणि जेव्हा पूर्ण विरघळतो ना त्यावेळेस मग ते उकळून घ्यायचं, असं मी गुळवणी बनवते, ते बनवून घेतलं. परत मग तोपर्यंत डाळ पण छान शिजली होती. मग पुरण परतून घेतलं आणि एकीकडे भाताचा कुकर लावला आणि मस्त येळवण्याची आमटी बनवली होती. जे पण डाळीचं पाणी असतं ना त्याला येळवणी म्हणतात आमच्या इकडं. मग त्याची मस्त अशी आमटी बनवली आणि मग पुरण वाटून घेतलं. पुरण वाटून झालं ना की लगेच म्हटलं आपण पोळ्या बनवून घेऊयात, कारण आधीच खूप उशीर झाला होता. म्हणजे मी टार्गेट ठेवलं होतं की 2 तासामध्ये मला हे सगळं कंप्लीट करायचं आहे. अगदी आम्हाला ज्या दुपारच्या जेवणासाठी पोळ्या बनवायच्या होत्या ना त्या पण थोडंसं इकडे तिकडे होतं, कुठंतरी थोडासा वेळ लागतो, काहीतरी बिघडतं, म्हणून मग मला थोडासा लेट झाला. पण ठरवलं होतं ना तेवढ्या वेळात तर कंप्लीट झालंच झालं. म्हणजे आपण म्हणतो 2 तास, पण माझं असं असतं की 2 तास म्हटले ना तर 1.5 तासात सगळं आवरलंच पाहिजे. पण आज कंप्लीट मला 2 तास लागले मला सगळं हे बनवायला आणि सगळा स्वयंपाक रेडी करून घेतला, कारण मला माहीत होतं दुपारी ह्या गोष्टींसाठी सगळा उशीर होणार आणि मग थोडंसं कुठं बाहेर जाऊन आलं ना की आपल्याला पण थकल्यासारखं होतं. मग म्हटलं नको पुरणपोळी परत गरम गरम बनवत बसायला, संध्याकाळी तर काय आपल्याला परत हेच खायचं आहे म्हटल्यानंतर परत गरम बनवता येतील संध्याकाळसाठी. पण जे दुपारच्या जेवणासाठी पाहिजे होत्या ना 2-3, त्या मग मी बनवायला घेतल्या. आमच्या घरामध्ये असे की ह्यांना जास्त गोड आवडत नाही आणि मला आवडतं पुरणपोळी, पण ते एकच्या वरती पोळी खात नाहीत. मग किती डाळ घालायची आणि काय करायचं हे समजत नाही, म्हणून म्हटलं आपण मस्त एक 2-3 पुरणपोळी बनवून घेता आणि मग राहिलेलं सगळं पीठ तसंच ठेवून मग संध्याकाळी बनवता येईल छानसं. किती टम्म फुगली आहे मस्त पोळी. आधी मला पोळ्या बनवता येत नव्हत्या, पण आता एकदम कॉन्फिडंटली मी बनवते, कारण एकदमच छान बनतात माझ्याकडून आणि मी स्वतःच स्वतः बनवायला शिकले, मला कोणी शिकवलं पण नाही आहे ते पुरणपोळी बनवायला. सगळा स्वयंपाक रेडी झाला, गॅस ओटा आवरून घेतला, भांडी घासून घेतली, फरशी पुसली आणि त्याच्यानंतर ना मग मी क्लिनिंग हे करायला घेतलं, म्हणजे ज्या गड आणल्या होत्या ना त्या मग त्याची पूजा करायला घेतली. आणि त्या सकाळी मी ना कामं चालली होती ना माझ्या जाव फरशी वगैरे पुसत होते तेव्हा त्याच्यामध्ये मी पाणी भरून ठेवलं होतं. थोडंसं पाणी त्यातलं शोषून झालं होतं, मग सगळं ते पुसून घेतलं. आणि मग थोडंसं म्हटलं डेकोरेशन करूया छानसं, म्हणून डेकोरेशन केलं. आणि ज्या काल आपण भोगीची भाजी बनवतात ना त्यातल्या पण भाज्या ह्याच्यामध्ये टाकतात. मस्त अशी पूजा आवरून घेतली. आणि मग हे सगळं काम झाल्याच्या नंतर मग मी स्वतःच आवरायला घेतलं, कारण त्या कामांमध्ये आपल्याला स्वतःसाठी वेळ भेटत नाही. आणि माझं असं असतं की जोपर्यंत सगळं घर वगैरे क्लीन होत नाही ना तोपर्यंत मी स्वतःचं माझं कधीच आवरायला घेत नाही. मला पहिल्यापासूनच सवय आहे. कारण मग काय होतं माहिती आहे का, आपण आवरायचं आणि घरात तसाच राडा पडणार सगळा, मग ते काय मला आवडत नाही. म्हणून पहिलं मी सगळं घरातलं आवरून घेतलं आणि मग मी माझं आवरायला घेतलं. आणि ही साडी मला ना खूपच छान वाटते. म्हणजे मला ही साडी आधी आवडली नव्हती, पण मम्मी म्हटली एकदा घालून तर बघ कशी दिसते ती, म्हणून मग मी बघितलं. ब्लाऊज वगैरे शिवून तर खूपच छान वाटलं. मला हाफ स्लीव शिवायचं म्हणजे हाफ स्लीव शिवायच्या होत्या, पण त्यांनी फुल शिवून दिले आणि त्या पण खरंच खूप छान दिसत आहेत. मग माझं सिम्पल असं आवरायला घेतलं. आणि सगळ्यांना वाटतं, म्हणजे मी खरंच सांगते, सगळ्यांना वाटतं की मी जास्त मेकअप करते म्हणून, पण खरं सांगायचं म्हटलं ना तर मी माझं मॉइश्चरायझर आणि माझी डेली यूजची क्रीम ह्याच्या व्यतिरिक्त मी दुसरं चेहऱ्यावरती काहीच लावत नाही, कारण ते माझ्या चेहऱ्याला सूटच होत नाही. म्हणून मस्त असं मॉइश्चरायझर लावलं आणि माझी डेली यूजची जी क्रीम आहे ना व्हाईट टोन, ती क्रीम अप्लाय केली. मस्त टिकली लावली, नथ घातली, बांगड्या वगैरे घातला आणि तिथंच माझा पूर्ण लुक चेंज झाला. आणि मी म्हणजे स्वतः स्वतः असं बघायला पण छान वाटतं आवरल्यानंतर ना. थोडेसे फोटोज वगैरे व्हिडिओज वगैरे काढले आणि मग लगेच हे करायला घेतलं. म्हणजे जे सुगड पूजा केली होती ना त्यातली एक दोन सुगड असतात ना त्या आपल्यासोबत घेऊन जायच्या असतात मंदिरामध्ये जाताना. आणि इथलं कोणच माझ्यासोबत नव्हतं, एक ताई होत्या पण पर्सनल प्रॉब्लेममुळे त्या काही आल्याच नाहीत माझ्यासोबत, म्हणून मग मी ह्यांना घेऊन गेले. आणि ह्यांच्या सुट्टीचं पण माझ्यासाठी सरप्राईज होतं, मला माहीत नव्हतं की ह्यांना सुट्टी आहे म्हणून. अचानक सकाळी मला ह्यांनी सांगितलं की आज मला सुट्टी आहे, त्यामुळे मी डबल खुश झाले. आवरून मग मंदिरामध्ये गेले आणि हेच मला घेऊन गेले होते मंदिरामध्ये. त्यांच्यामुळे आज मला देवीचं दर्शन घडलं किंवा तिथं ववसायला जायला भेटलं, नाही तर ते माझ्या नशिबात नव्हतं आज जर हे घरी नसते तर. पण काही पण करून मला आज तिथपर्यंत पोहोचायचंच होतं. आणि फायनली देवीची पण इच्छा होती की मी तिथपर्यंत जावं म्हणून, म्हणूनच तिने काहीतरी चमत्कार केला आणि मला तिच्याजवळ बोलवून घेतलं. गेल्यानंतर ना भरपूर तिथं बायका होत्या, म्हणजे ववसायला आलेल्या. आमच्या आधी पण भरपूरच जणी येऊन गेल्या होत्या. त्या सुगड जिथं दिसत आहेत ना त्या भरपूर म्हणजे तिथं होत्या. मी देवीसाठी नैवेद्य भरून नेला होता, मग देवीला नैवेद्य पण दाखवला. आणि आज माझ्या देवीचं रूप किती खुलून दिसते ना, मोठाची मोठा हार लावला होता आणि खरंच देवीचं रूप ना खूप छान दिसत होतं. आणि तिच्यापुढे जी असे सुगड वगैरे ठेवलेलं ना नैवेद्य वगैरे, ते तर खूपच छान वाटत होतं.
आता इकडं अशी पद्धत आहे, असं वौसा घेतात, म्हणजे गाजर, ऊस, परत गव्हाचं जे ओंबं असतात त्या आणि त्यात अजून बोरं वगैरे असतात, ते सगळं आपल्या ओट्यामध्ये देतात. आणि ह्या बायकांच्यातनं मी फर्स्ट टाईम गेले होते, म्हणजे ह्या माझ्या एक ह्यातली एक पण माझ्या ओळखीची नव्हती. मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथं आम्ही सगळेजण एकत्र बसलो आणि त्यांच्या चेहऱ्यावरून किंवा माझ्या बोलण्यावरून, माझ्या हसण्यावरून मग असं कुठूनच वाटलं नाही की त्या आम्ही फर्स्ट टाईम भेटलो आहे म्हणून. असं वाटत होतं की आधीचीच कधीची ओळख आहे. नाहीतर काही काही लेडीज अशा असतात की असं बोलत पण नाहीत, असं होतं. म्हणजे माझ्या बाबतीमध्ये तर भरपूरदा असं झालं आहे की जास्त करून कोणी एवढं बोलत नाही म्हणून. पण आज मला असं थोड्या वेळासाठी पण जाणवलं नाही की मी अनोळखी माणसांच्यात गेली आहे म्हणून. छान असं सगळ्यांनी वौसा घेतला. आणि मग आमच्या इकडे ही पद्धत असते, म्हणजे खारी, खोबरं, सुपारी, लवंग, वेलची असं सगळं पाच पाच ना एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायचं आणि पाच पानं आणि मग पाच सुवासिनी येणार आणि त्या माझ्या ओट्यामध्ये देणार, प्रत्येकीने एक एक असं असं देतात आमच्या इकडे. आणि इकडं तशी काही पद्धत नाही आहे. मी म्हटलं ना, दुसऱ्या ताई होत्या माझ्यासोबत, पण त्या काही येऊ शकल्या नाही, त्याच्यामुळे मग मी माझं एकटीचंच करायला घेतलं आणि सगळ्या सुवासिनींना बोलवलं होतं आणि सगळ्यांनी मग माझ्या ओट्यामध्ये दिलं एकेकीने.
नाही दौलताची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा. निकेश रावांचं नाव घेते. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्या जणींनी मला आग्रह करून नाव घ्यायला लावलं. मग मी छान असं नाव घेतलं आणि म्हणजे ह्याच्या आधी माझी तयारी असायची नाव वगैरे पाठ करायची, पण ह्यावेळेस काय असं लक्षातच नव्हतं, काय झालं होतं काय माहिती. माझ्या घरातला सगळा कार्यक्रम आवरून झाल्याच्या नंतर मग आम्ही सोसायटीमधल्या लेडीज मिळून जिथं मी मंदिरामध्ये जसा वौसा घेतला ना तसं सगळं सोसायटीमधल्या लेडीज मिळून करणार होत्या. मग ग्रुपवरती मेसेज टाकला की सगळ्यांनी या म्हणून. मग मी पण माझं आवरून गेले. म्हटलं आता एवढं बोलावलंच आहे तर आपण पण जाऊयात. आणि हे पण जेवण करण्यासाठी थांबले होते, त्यांना पण भूक लागली होती. आणि मी फक्त 10 मिनिट सांगून त्यांना ना 2 तास असंच हे केलं, कारण 2 तास लागले मला. एकदा बाहेर बायकांच्यामध्ये गेलं ना की किती वेळ जातो हे आपल्याला समजत नाही. घरी आल्यानंतर ना मग ताटं वाढायला घेतली आणि मी नशीब मानते की मी सकाळीच पुरणपोळी सगळ्या बनवून ठेवल्या होत्या, नाहीतर मग ना एवढ्या उशिरा बनवणं ना काहीच शक्य नव्हतं, कारण मला एवढा विकनेस पण आला होता. सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं, फक्त एकदा चहा पिले होते, तो पण 10 वाजता. मग 3:30 3:45 वाजले मला उपवास सोडायला. मस्त असं पुरणपोळीचं जेवण केलं. तर असा होता माझा आजचा दिवस, म्हणजे मकर संक्रांतीचा स्पेशल दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.